आई, आई, आज सगळ्याच्या घरी दिवाळीची तयारी चालू आहे, आपल्या इथं काय कसं नाही. काहीतरी करा आपल्या इथं बी.
काय करा बाबा, हे ह्या वर्षी एक सोयाबीन असली आली आहे, आपल्याला दिवाळी आहे तशी करा. आता काय करावं, सगळ्याला सोन्याची दिवाळी आहे, पण आपल्याला सोन्याची दिवाळी नाही. आपल्याला जसं आहे तसं खा आनंदाने. एक सोयाबीन आपलं गेलं, काय करावं, लेकरं माझे आले तर त्यांना फटाकडे वाजवाय नाही तर त्यांना काही सणाचं नाही काय करायला, काय करावं आता? नाही बाबा रे, शेतकऱ्याला दिवाळी नाही, काय सांगायचे आता. सगळं पाण्यानं वाहवाटून गेलं. आता साहेबाची दिवाळी आहे, नोकरदाराची दिवाळी आहे, आपली दिवाळी नाही. काय करावं आता शेतकऱ्याला? कोणाच दिवाळी नाही शेतकऱ्याला आता.
आपले लेकरं बाळ आले तर घरी.
काय करावं मग, लेकरं आले तर आता काय इलाज आहे आता. सगळं पुराणं गेलं, वाहून गेलं. इथं कुठं कुठं आलंय ती काढायला. इथं आधी तणानंच बोर झालं पावसानं आणि सगळं वाहून गेलं. शेतकऱ्याची कशाची दिवाळी आहे?
नाही बाबा, मला फटाकड्याला पैसे पाहिजेत, मला दे फटाकडे आणायचे मला.
हो बाबा, दम जरा देते फटाकड्या, कुठून तरी उसने पासने पैसे करून आणून देते. काय करावं, शेतकऱ्याला दिवाळी नाही रे यंदा, इलाज नाही आता. तिकडे रानात मामा असल, त्याला बघ आणि त्याला 6 महिना आण म्हणा उधार पाधार कुठून तरी. सरकार बी साथ देणार, काहीतरी करावं लागेल ना सणाचं. मग लेकरं बाळ आलेत घरी. हा?
बघतो बाई कुठं जाऊन, कुठं गेला की सकाळपासून नाही आला घरी.
बघ तिकडे हुडकून, तिकडे रानात असेल कुठं.
असं तिकडल्या रानात जाऊन बघ जा आणि बोलून आण त्यांना.
हा. बोलवून आण आणि आणायला सामान. मग लेकरं बाळ आले तर कुठं बसावं हे करीत, मग उगाच नाट लावीत लोक. आता सगळे शेतकरी पश्चातापात आहेत, कशी दिवाळी करावी म्हणून. सरकार बी साथ देणार आपल्याला. काय करावं, शेतकऱ्याला साथच देणार आहे, काय करेल?
तोक तोक तिकडून मामा यायला, तूच बोल आता, आम्ही बोलणार नव्हतो ना.
बरं, मी सांगते त्याला आता, सांगते मीच. आ? रमा.
काय ग?
ये बरं बाबा, बघ बरं कुठून तरी पैसे उधार पाधार आण बरं सामान.
काय झालं?
अरे लेकरं बाळ आले तर कसं करावं आता?
हा.
कुठून तरी पैसे बघ आणि जाऊन आण सामान.
अगं, 2 दिवसांना मी तीच बघायला लागलोय, इकडं तिकडं फिरायला लागलोय, बघायला पैशाचा आकार कुठं भेटायले का 4-5 हजार. ते बी अनुदान येणार होतं सरकारचं बी, ती बी अनुदान बी नाही आलं आणि काहीच नाही. काय करावं आता? म्हणलं ती तरी येईल दिवाळीच्या आधी काहीतरी येईल, करता येईल म्हणून बघितलं तर ती बी नाही आणि काहीच नाही.
काहीतरी कर बाबा आता.
सणाला लेकरं बाळ आले तर त्यांना काही सुद्धा नाही.
हा, लेकरं आले बघ कुठून तरी बाबा घे, आपण देऊ तर ऊसावर देऊ नाही सोयाबीनीवर देऊ, काय करावं आता? गेलेली तरी सोयाबीन ती तरी करावं लागेल की काढून द्यावं लागेल?
काय ह्या वर्षी निसर्ग राजानं बी साथ दिली नाही, सरकारनं बी साथ दिली नाही. आधी नुसते मोठाले आकडे जाहीर केले आणि घंटा आणखीन काहीच नाही शेतकऱ्याच्या खात्यावर. एक रुपया सुद्धा नाही.
दिवाळी देतो म्हणले होते, दिवाळी बी जायली.
दिवाळी देतो, दिवाळी दिवाळी नाही ना, काय नाही.
काय नाही उगा नादी लागले तर लागल्याने करते तर उगा शेतकऱ्याला नादी लावतात फक्त.
काय नाही, जी आहे ती खा, चटणी भाकरून बसा. ह्या वर्षी शेतकऱ्याची दिवाळी नाही.
काय करा बाबा आता, नादी लावल्याने करते तर शेतकरी ते नादी लाव.
बघतो कुठं 10-5 हजार लागला मिळ तर.
बघा बघा काय करावं आता.
बघू कोणी उधार पाधार दिलं तर बघतो, नाही तर आपली खा हाय तशी दिवाळी न करून खा आपलं.
हो बाबा हाय तसं खान बसा, मग काय करावं आता, इलाज नाही.
काय पर्याय नाही आता त्याच्याशिवाय, आता बघतो काहीतरी.
नाही बाबा, मला फटाकडे पाहिजेत, मला वाजवायला फटाके नाहीत ना काय नाही, कसं करू मग मी दिवाळी?
मग ते मामाला बघायला लावते, काय करावं रं मग आता, इलाज नाही बरं, कराय बघायला लावायले ना मी कुठून तरी.
बघतो बघतो काहीतरी दुकान
हा बघ बाबा काय तरी कर आता, द्यायला येईल ही सोयाबीन हे काढून, काय उधार पाधार काय आण, काय काय नगदी असले तर आण काय तुझ्याजवळ.
बघू आता काय सोयाबीन निघाले त्याच्या उधारीवर यावं लागेल, थोडंफार राहिलेलं काय ते वाहून राहिलं गेले सगळं.
काय करावं आता,
सगळं ओला दुष्काळ जातात, आता काय थोडंफार राहिले ते बघतो त्यात काय झालं तर.
उग सरकार बी नुसते आपल्याला नादी लावायले तर.
बघतो, लय अपेक्षावर राहू नका, आपलं हाय ती त्याच्यात भागवायचं बघा. मी बघतो काय उधार पाधार झालं गावातच जातो आणि बघतो.
बघा भेटला तर आणा लेकरायला.
फटाकड्या हे नाही का लेकरायला आले सणासुदीच्या उगा त्या सुट्टीला दिवाळीच्या, काय करावं.